नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्येच आपण दोन चक्रीवादळं तयार होत आहेत असं सांगितलं होतं. सध्या चीनच्या समुद्रातील एक चक्रीवादळ जर आपण गृहीत धरलं तर तीन चक्रीवादळं ही ताकदवर अशा पद्धतीने तयार झालेली आहेत. दिटवाह नावाचं चक्रीवादळ हे श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊन आता ते भारतीय भूभागावर परिणाम करण्याची शक्यता आहे. सेनियार हे चक्रीवादळ अगोदरच तयार झालेलं होतं. आपण या ठिकाणी भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जर बघितलं तर सायक्लॉन स्ट्रोम दिटवाह हे श्रीलंकेच्या दरम्यान तयार झालं आहे, तर सेनियार चक्रीवादळाचं आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आहे, त्यामुळे त्याची तीव्रता कमी झाली आणि त्या संदर्भातला अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दिटवाह हे आज 27ला तयार झाले, 28 आणि 29, 30 तारखेपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे आणि या तीनही दिवस ते सायक्लोनिक स्टॉर्म म्हणजे वादळाच्या रूपातच राहणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आता सेनियार चक्रीवादळ हे डिप्रेशनमध्ये रूपांतरित झाल्यामुळे त्याचा प्रभाव संपला आहे, परंतु दिटवाह नावाचं नवीन चक्रीवादळ श्रीलंकेजवळ तयार झाले, ज्याचा भारतावर परिणाम होणार आहे. दिटवाहचा मार्ग हा सरळ सरळ चेन्नई, विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दिशेने असल्यामुळे तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश यांच्या किनारपट्टी भागात अतिवृष्टी होऊ शकते, अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. आपण सेनियार चक्रीवादळाच्या बाबतीत जर बघितलं तर ते आता डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालंय. भारतीय हवामानावर त्याचा फारसा परिणाम होऊ शकला नाही. भारतीय हवामान विभागाने दिटवाह चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. शिवाय आपण बघतो रायलसीमा, आंध्र प्रदेशमध्ये देखील ऑरेंज अलर्ट 29ला देण्यात आला आहे. 30 तारखेला तामिळनाडूमधील रेड अलर्ट कायम आहे, तर केरळ आणि दक्षिण कर्नाटकामध्येही येलो अलर्ट देण्यात आला आहे. 30 तारखेला ही वादळी परिस्थिती जवळपास विशाखापट्टणमकडे सरकेल आणि त्यामुळे रायलसीमा आणि आंध्र प्रदेश यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे, तर तामिळनाडूकडे ऑरेंज अलर्ट करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला पावसाची शक्यता संपूर्ण कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात मात्र कुठल्याही प्रकारचा अलर्ट 30 तारखेपर्यंत देण्यात आलेला नाही.
1 डिसेंबरला आंध्र प्रदेशमध्ये ऑरेंज अलर्ट, तर रायलसीमा आणि तेलंगणामध्ये तसंच तामिळनाडूमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी म्हणजे 1 तारखेला वादळाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. 2 तारखेपासून पुन्हा थंडीची लाट राजस्थानमधून सुरू होईल असा अंदाज आहे. या ठिकाणी भारतीय हवामान खात्याने जरी दोन्ही सिस्टम ह्या डीप डिप्रेशनमध्ये दाखवल्या असल्या तरी आता सेनियार चक्रीवादळ डिप्रेशनमध्ये, तर दिटवाह नावाचं चक्रीवादळ हे श्रीलंकेजवळ तयार झालंय. ताज्या अंदाजानुसार आता दिटवाह चक्रीवादळ तयार झाले असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला या उपलब्ध झालेली आहे. तर सेनियार चक्रीवादळ डिप्रेशनमध्ये रूपांतरित झाल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अतिशय व्यवस्थित अशा प्रकारची माहिती आपल्याला या विभागावर उपलब्ध होते. आपण या ठिकाणी बघतो की जे दिटवाह नावाचं चक्रीवादळ श्रीलंकेजवळ तयार होणार आहे, हे जवळपास चेन्नईवर त्याचा अधिक परिणाम होईल आणि विशाखापट्टणमपर्यंत त्याचा दायरा राहण्याची शक्यता आहे. पण दिटवाह चक्रीवादळाचा या ठिकाणी ट्रॅक जरी बघितला तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था हा ट्रॅक व्यक्त करत असतात, त्याचाच एक हे भाग आहे. परंतु भारतीय भूभागावर त्याचा फार परिणाम होणार नाही आहे. आपण या ठिकाणी बघतो दिटवाह नावाचं चक्रीवादळ श्रीलंकेजवळ तयार झालेलं आहे आणि त्याचा GFS मॉडेलने कशा पद्धतीने ट्रॅक दाखवला ते आपण बघतो. तर साधारण कर्नाटक, रायलसीमा, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांवर त्याचा परिणाम होताना दिसते. थोडा गडचिरोलीमध्ये त्याचा परिणाम आपल्याला 1 तारखेला दाखवण्यात आलेला आहे. थोडं 4 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते 4-5 तारखेला. या पलीकडे याचा काही फारसा प्रभाव दाखवण्यात आलेला नाही आहे. सध्या थंडी गायबच आहे, परंतु उद्यापासून थोडी पूर्व विदर्भाकडून थंडी सुरू होऊ शकते आणि 29-30 हलकी थंडी राहील महाराष्ट्रामध्ये. थोडं आपण असं बघतो की 1 डिसेंबरला अहिल्यानगर, पुणे पूर्व, बीड पश्चिम या भागात बऱ्यापैकी थंडी राहण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपात 2 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. मात्र 3 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात होत असल्यामुळे पुन्हा थंडी कमी होईल 4 आणि 5 तारखेपर्यंत आणि 6 तारखेपर्यंत म्हणजे जवळपास 6 तारखेला देखील थंडी कमीच आहे, परंतु मग 7 तारखेनंतर पुन्हा थंडीचं प्रमाण वाढू शकतं. परंतु साधारण 4, 5, 6 असं थोडं ढगाळ वातावरण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. आपण जर या मॉडेलचा म्हणजे ECMWF मॉडेलचा अंदाज 5 डिसेंबरपर्यंत बघितला तर थोडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आणि गडचिरोलीमध्ये थोडी पावसाळी परिस्थिती दक्षिणेला निर्माण होऊ शकते दिटवाह चक्रीवादळामुळे. या पलीकडे काही प्रभाव नाही आहे. तसं GFS मॉडेलने तर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा देखील अंदाज दिलेला नाही आहे. आणि आपण जर ECMWFचं EIFS model बघितलं तर याने देखील गडचिरोलीचा थोडा अपवाद वगळता फारशी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार नाही अशाच प्रकारचा अंदाज आहे. मात्र केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा या भागात अतिवृष्टीची शक्यता मात्र वर्तवलेली आहे. बघतो महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती या सर्व सिस्टममुळे तयार झालेली आहे आणि दिटवाह चक्रीवादळ हळूहळू आता किनारपट्टी भागातून विशाखापट्टणमच्या दिशेने किंवा विजयवाडाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे जसंही हे वादळ 3-4 तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान येईल तेव्हा महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती दक्षिणेकडून वाढण्याची शक्यता मात्र मॉडेल व्यक्त करत आहे. या पलीकडे याचा प्रभाव नाही, परंतु महाराष्ट्रात सातत्याने असलेली ढगाळ परिस्थिती ती हलक्या स्वरूपाचीच आहे, परंतु त्यामुळे थंडीवर त्याचा खूप परिणाम झाला आहे आणि त्यामुळे थंडी गायब झालेली आहे. त्यातच इथोपियामध्ये तयार झालेल्या ज्वालामुखीमुळे देखील उत्तर भारतामध्ये तयार झालेल्या धुरेच्या ज्वालामुखीच्या धुरामुळे प्रदूषण तयार झाले आणि त्याचाही थंडीवर थोडा परिणाम झाला आहे. एकूणच जे काही या ज्वालामुखीच्या धुराचा दुसरा दुष्परिणाम म्हणजे WD जे काही संभाव्य उत्तर भारतात येणं अपेक्षित होतं त्या हवामानावर देखील याचा विचित्र परिणाम झाला आहे आणि त्यामुळे WD देखील कमजोर झालेले आहेत. WD देखील कमी प्रमाणात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण एकूणच ही बाबसुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय किरकोळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती फक्त या दिटवाह चक्रीवादळामुळे निर्माण होईल. फार मोठं पावसाळी वातावरण वगैरे काही तयार होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. परंतु आपण कुठल्याही वादळावर लक्ष ठेवणं मात्र आवश्यक आहे. आणि ही वादळी जी ढगाळ परिस्थिती आहे ती लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अगदी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्यापर्यंत असू शकते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.